आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. परतवाडा इथं हवेत गोळीबार, आंतरराज्य कुख्यात चोरांची टोळी अटकेत, तेरा जणांना पोलिसांनी केली अटक. पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची माहिती. ही आंतरराज्य टोळी बिश्नोई गँगशी संबंधित आहे का याचा तपास सुरू. काल रात्री सुमारे साडेदहा ते अकरा वाजता परतवाड्यात घडलेल्या एका सनसनाटी घटनेत चोरांच्या एका आंतरराज्य टोळीतील दोन चोरांनी पोलिसांवर गोळीबार केला. सुदैवानं या गोळीबारात कोणताही पोलीस जवान जखमी झाला नाही. मात्र या घटनेनं परतवाडा शहरात प्रचंड खळबळ उडाली असून सध्या बसस्टँड समोरील संपूर्ण परिसर पोलिसांनी छावणीसारखा बंदोबस्त करून ठेवलाय. काल रात्री नागपूर क्राईम ब्रँचची एक टीम अमरावती ग्रामीण पोलिसांच्या एलसीबी शाखेसोबत परतवाड्यात दाखल झाली होती. पोलिसांना माहिती मिळाली की परतवाड्यात आंतरराज्य चोरांची टोळी एखादी मोठी घटना घडविण्याच्या तयारीत आहे. यानुसार पोलिसांनी सापळा रचून ब्राह्मण सभा परिसरातून प्रथम तीन चोरांना पकडले. हे तिघे धोकादायक चोर पकडल्यानंतर त्यांच्या माहितीनुसार उरलेल्या पाच जणांचा शोध सुरू करण्यात आला. बसस्टँड समोर रात्री साधारण साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान पोलीस व उरलेल्या पाच चोरांमध्ये चकमक झाली. यावेळी चोरांच्या टोळीनं पोलिसांवर हवेत गोळीबार केला, मात्र कोणालाही थेट गोळी लागली नाही. पोलिसांनी देखील हवेत गोळीबार केला. कसरत करून अखेर या सर्व चोरांना जेरबंद केलं आहे. सध्या पोलीस अधिकृतरित्या कोणताही ठोस माहिती देण्यास टाळाटाळ करत आहे. घटनास्थळावरून दिलेल्या माहितीनुसार पकडलेले सर्व तेरा आरोपी प्रथम परतवाडा किंवा अचलपूर पोलीस ठाण्यात आहे. त्यानंतर अमरावती किंवा नागपूर पोलीस त्यांना आपल्या ताब्यात घेऊन जाऊ शकतात. दसऱ्याच्या दिवशी घडलेल्या या घटनेनं संपूर्ण परतवाडा हादरलाय. आजच्या या कारवाईत अमरावती एलसीबीचे अधिकारी वानखेडे यांनी टीमचं नेतृत्व केलंय. स्थानिक ठाण्यात फक्त या घटनेची माहिती देण्यात आलेली आहे.